नमस्कार, मी प्रणव रावराणे. आमचा मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हा सिनेमा एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चित्रपटगृहामध्ये येतो आहे आणि त्या निमित्तानं आज आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहोत. अ, या सिनेमामध्ये तुम्ही पाहिलं असेल, पोस्टरवरती सगळी स्टारकास्ट आमची दिसते आहे आणि आमची स्टारकास्ट इथे सुद्धा तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी उपलब्ध आहेच. मी यामध्ये भास्कर नावाचं पात्र करतो आहे आणि अ, हे पात्र जे आहे ते अ, एका क्रांतिकारकाचं प्रा- पात्र आहे. तसंच मी क्रांती त्याला करायची आहे काहीतरी आणि तसंच त्याला नाटकही करायचं आहे. असं एक जरा अतिउत्साही असलेलं असं हे पात्र आहे. खूप मजा तुम्हाला येईल अ, ते पाहताना. आणि माझ्याबरोबरच इथे रितिका सुद्धा आहे याच्यामध्ये. हे जे छान अशी तुम्हाला मुलगी या पोस्टरवरती सुंदर दिसते आहे, तीच ती ही आहे.
Thank you.
तर रितिका, तू तुझ्या पात्राबद्दल सांग बरं.
प्रणव, तुझ्यामधला जो एक असा अँकर आहे तो एकदम जागा झालेला दिसतोय आम्हाला.
जागा झाला, जागा झाला.
येस. तर अ, माझ्या पात्राचं नाव आहे कुंडलिनी आणि अ, काय सांगू पात्राबद्दल, खूप वेडसर पात्र आहे, खूप भावनिक मुलगी आहे आणि अ, आपण छोट्या छोट्या गोष्टींवरती रिॲक्ट करत असतो, पण अ, तिची रिॲक्ट करण्याची इंटेन्सिटी खूप जास्त आहे. आता मी आत्ता तरी एवढंच सांगू शकते, कारण बाकी आम्हाला सांगण्याची परवानगी नाही आहे. पण अ, या फिल्ममधली सगळीच कॅरेक्टर्स खूप मॅड आहेत, खूप वेडसर आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला खूप मजा येणार आहे हा सिनेमा पाहायला. एक जा
तुझ्यात आणि कुंडलिनीमध्ये तुला काय साम्य दिसतं?
मला खरं सांगायचं झालं तर काहीच साम्य दिसत नाही माझ्यात आणि कुंडलिनीत. I hope तुम्हाला पण दिसत नसेल. <laughs> पण अ, बापरे, नाही, मला साम्य असं काही दिसत नाही.
पण एखादी गोष्ट अशी.
अ, पण
अं, मला एक साम्य जाणवतो, ही आणि कुंडलिनी सेम दिसतात.
वाव वाव, मस्त.
वाव वाव, हे छान होतं. इथे संपला interview, धन्यवाद.
असे विनोद नसणार आहेत सिनेमात, खूप चांगले विनोद असणार आहेत.
बर, तू सांग बरं तुझ्या पात्राचं नाव आणि
माझ्याकडे वेगळा आहे माझा.
अरे आहे, वाव, सुपर.
हा. अं, तर माझ्या पात्राचं नाव आहे बबन आणि अं, फारच इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. बबन म्हणजे अं, असा मस्तीखोर अं, आणि अं, मध्येच म्हणजे तो मनमौजी आहे. त्याला जे वाटतं ते तो करतो, अं, त्याला जे नाही वाटत तेही तो करतो आणि त्याला अं, जे कळत नाही तो ते बोलतो, त्याला जे कळतं अं, ते तो ते पण तो बोलतो ऍक्च्युली.
त्याला काही कळतं का मुळात?
त्याला त्याचा असं आहे ना की तो कुठल्या सिच्युएशन मध्ये काय करेल ते तुम्हाला सांगताच येणार नाही आणि हीच त्याची ऍक्च्युली गंमत आहे.
हम्म.
हे हाच त्याचा मॅडनेस आहे की बबनला तुम्ही उच- उचलून कुठल्याही सिच्युएशन मध्ये टाकलं की ती सिच्युएशन कॉमेडी होणारच आहे. सो करताना फारच मजा आली मला, कारण की इतकं वेल रिटन कॅरेक्टर एका ऍक्टरला मिळणं ही त्याच्यासाठी एक मेजवानीच असते आणि ती मी चापून चोपून खाल्लेली आहे.
वा वा वा.
अं, मनीष सर, मला एक सांगा, प्रशांत सर, प्रशांत दामले सर यांच्यावर काम करताना तुम्हाला कसा अनुभव जाणवला आहे म्हणजे तिघांमध्ये?
प्रशांत सर म्हणजे अं, आम्हा सगळ्यांसाठीच अं, दैवतच आहेत ते आणि देवच आहेत. आणि त्यांना मी बघतो तेव्हा नेहमी त्यांना असंच बघतो. त्यामुळे त्यांच्यावर काम करणं एकतर माझ्यासाठी स्वप्न होतं. It is like a dream come true. आणि हो हो सगळ्यांसाठीच, अर्थातच अर्थातच मी मी हे बोलतोय ते सगळ्यांच्या वतीनेच बोलतोय.
सगळ्यांचं सगळ्यांचं
पण त्यांच्याबरोबर काम करताना ना मला जाणवलं की एक खूप एक्सपिरियन्स्ड ऍक्टर बरोबर काम करतानाचा फरक असतो ना, तो त्यांच्याबरोबर काम करताना जाणवतो. कारण की ते ना ते जेव्हा काम करतात ना तेव्हा तुम्ही आपोआपच त्या सीन मध्ये घुसून जाता. तुम्हाला वेगळी गरज लागत नाही, चला आता मी सीन मध्ये. त्यांनी एकदा चालू केलं की तुम्ही त्याच्यात घुसता, तुम्ही त्या ऑरामध्ये त्यांच्या येता आणि आपोआप तुमच्याकडनं ते इतकं नॅचरली सगळं बाहेर यायला लागतं ना. आणि ते मॅजिक आहे, असं ते शब्दांमध्ये सांगणं खूप कठीण आहे.
येस
ठीक आहे, तुम्ही काय सांगा?
सर, मी काय सांगू, मला असं एकतर मला सुरुवातीला खूप वाटत होतं की मी आता कसं उभं राहणार आहे यांच्यासमोर, काय करणार आहे. एक माझा पॅच होता जो मला पहिल्याच दिवशी सरांबरोबर करायचा होता, म्हणजे माझ माझ्या माझा शूटचा पहिला दिवस आणि मी खूप टेन्शनमध्ये होते.
<laughs>
पण सर कमाल आहेत यार, म्हणजे असं वाटतं ना आपल्याला लांबून की हे स्टार आहेत आणि ह्यांच्याशी आपण कसं जाऊन बोलायचं, पण ते
हो, आणि ते आमच्या बरोबर पण इतक्या नॉर्मली बोलत होते.
इतकं छान बोलत होते, इतकं छान काय काय सजेस्ट करत होते, आम्हाला विचारत होते की हे करते, हे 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 आवडतंय का.
हो
मला असं झालं की वाव, म्हणजे खरंच असं जाणवलं की माणूस जेवढा मोठा होतो तेवढंच त्याचं मनही मोठं होत जातं.
हो
आणि मी असं म्हणेन की प्रशांत दामले आणि परेश मोकाशी ह्यांनी एकत्र येऊन जी काय धमाल केली आहे ती खरंच ती तुम्हाला अनुभवायला थिएटरमध्ये जावं लागेल. आम्ही तर ते सेटवरती ऑलमोस्ट रोज अनुभव त्याचा घेत होतो, पण तुम्हाला थिएटरमध्ये जावं लागेल.
हो.
बरं.
प्रणव सर, तुमचा काय अनुभव?
सी, नावात तुमच्या पी असेल ना ती लोक कमाल असतातच. सो असं असं एक जनरल एक समज आहे, बरोबर ना?
परेश मोकाशी, प्रशांत दामले आणि Pranav Raorane sir, sorry
<laughs>
Pranav, हा कानाला हात लाव, कानाला तू हात कानाला हात लावायला कशाला
Pranav Raorane sir.
त्याच्या नाही तुझ्या.
विचारतोय तू?
मला मी मी म्हणजे माझ्याकडे शब्दच नाहीये.
हो हो हो.
प्रणवचं पण टायमिंग खूप भारी आहे.
तर सांगण्याचा उद्देश काय की बाबा मी ना एक आणखीन एक गोष्ट सांगतो. आपण ना प्रशांत सरांबद्दल खूप बोललो आम्ही मगासपासून, प्रत्येक interview मध्ये आम्ही बोलतो आहोत. एक कमाल गोष्ट त्यांची अशी पण आहे की ते ना करतात ना त्याच्यात गंमत यायला लागते. म्हणजे त्यांनी वेगळं केलं काय किंवा नाही केलं काय तरी सुद्धा गंमत त्याच्यात आहेच. सो ही एक त्यांना ना दैवी देणगी आहे असं मला वाटतं. आणि याच्या व्यतिरिक्त ना मी आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो, आम्ही ब- बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये बोललो पण ही गोष्ट रा- राहून गेली आम- अनावधानानं आमच्या सगळ्यांची बोलायची. ते म्हणजे ना, आमचे जे कॉस्ट्युम्स केलेले आहेत, जे आमचे लुक डिझाईन केलेले आहेत ना, फार अमेझिंग केलेले आहेत. तुम्ही आता बघत असाल, प्रत्येक पात्र हे इतकं वेगळं दिसतंय. त्याचा जो लुक डिझाईन झालेला आहे, त्याचं जे कॉस्ट्युम झालेलं आहे, सो त्याच्यासाठी अं, आमची मधुगंधाताई असेल किंवा अ, परेश प- परेश सर असतील आणि आमचे कॉस्ट्युम्स ज्यांनी केले त्या पौर्णिमा ओक यांचं याच्यामध्ये मेजर कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्यांनी आमचे जवळजवळ दोन दोन तीन तीन लुक्स आहेत ह्याच्यामध्ये.
पौर्णिमा.
सो हे ज्या हे ह्या ज्या सगळ्या गोष्टी त्यांनी मेंटेन केल्या आणि जर याच्यामुळे सिनेमाला एक एक नवीन काय म्हणा न- एक नवीन लुक आला त्या सिनेमाला. आणि अगेन दुसरं एक नाव म्हणजे आमचे डी ओ पी, ज्यांनी हा सिनेमा शूट केला. सिनेमा शूट करणं कठीण होतं कारण हे नाटक होतं आणि ज्या पद्धतीने सिनेमा लिहिला गेला आहे तो सिनेमा तशाचा तसं शूट करणं ही आणखीन कठीण गोष्ट होती. सो या दोन माणसांनी ना जितकी मेहनत आम्ही केली आहे ना, त्याच्यापेक्षा कदाचित थोडीशी जास्त मेहनत त्यांनी केलेली असेल आणि अं, त्यांचं काम पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही अं, चित्रपटगृहामध्ये या.
अं, शेवटचा प्रश्न असा आहे की मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हे जर नाव जिंकलं झालं, तुमचे काय तुमची काय प्रतिक्रिया होती?
हम्म. हम्म.
नाव विचित्र वाटतं, काय असलं काय नाही, तेव्हा तुमची काय म्हणजे एकदम बोंबीलवाडी म्हणजे काय आता म्हणजे कसं काय ना,
आता बोंबिलवाडी बोलल्यावर तुम्ही कसे एवढे मस्त हसलात,
हो.
हा, हा.
तीच आमची रिएक्शन. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हे नाव इतकं युनिक आहे ना, त्याचं कारण आहे कारण की ती फिल्म, ती पात्र, ते सगळे युनिक आहेत. बघा ना तुम्ही किती वेगवेगळी वेगवेगळी पात्र आहेत आणि हो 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 सगळे युनिक आहेत आणि त्यामुळे
सगळे युनिक ऍक्टर्स आहेत.
स्क्रिप्ट पण युनिक आहे.
युनिकच आहे, त्यामुळे त्याचं नावही युनिकच असलं पाहिजे होतं.
पण तुमचं कास्टिंग कशी झाली त्यावेळी? तुमच्या लोकांनी कसं काय म्हणजे ते एक प्रिपरेशन केलं त्या?
प्रिपरेशन म्हणजे आम्ही एक महिना तालीम केली, म्हणजे एक महिना आम्ही प्रॉपर रोज भेटायचो, वाचन करायचो, मग आम्ही उभे राहिलो, स्टँडिंगमध्ये सगळे सीन बसवले. आम्हाला सगळ्यांना, सगळ्या पात्रांना, सगळ्या ॲक्टर्सना अख्ख्या फिल्मचा ग्राफचा पूर्णपणे आम्हाला त्याची क्लॅरिटी होती की कुठून कशी जाणार आहे फिल्म, आपला हा सीन कुठल्या सीनच्या आधी आहे, कुठल्या सीनच्या नंतर आहे. कारण की काय होतं, नाटकामध्ये सोपं असतं, म्हणजे नाटकातली ही बाजू सोपी आहे की तुम्हाला एक ग्राफ मिळतो, तुम्ही पाचवा सीन पहिले नाही करत, तुम्ही पहिल्या सीनपासूनच पाचव्या सीनपर्यंत जाता. पण सिनेमा थोडं वेगळं असतं. पण इथे आम्ही तालमी केल्यामुळे आम्हाला माहिती होतं जरी आम्ही आज पाचवा सीन करतोय तरी पहिल्या सीनला मी काय करणार आहे याची क्लॅरिटी असल्यामुळे प्रोसेस फार छान गेली आम्हाला.
तुम्ही काय सांगाल?
नाही नाही प्रोसेस खूपच इंटरेस्टिंग होती असं मी म्हणेन.
एकतर मला आधी माहीत नव्हतं की काय सिनेमा आहे आणि काय कॅरेक्टर आहे. मी आधीच हो सांगितलं होतं, कारण मला परेश सरांबरोबर आणि मधुगंधाताईबरोबर काम करायचं होतं. आणि मग मला खूप काळानंतर कळलं की अच्छा ही फिल्म आहे, मग हे कॅरेक्टर आहे आणि मग एवढे सगळेजण असणार आहेत. पहिल्या दिवशी आम आमचं रीडिंग झालं, परेश सरांनीच फिल्म वाचून दाखवली, तेव्हा तर खूप मजा आली. पण नंतर असा विचार आला की ह्यांनी जसं वाचलं तसं आपण करू शकणार आहोत का, तसं कसं कसं करणार आहोत आपण. आणि मग नंतर आमची वर्कशॉप्स आमचे सुरू झाले, ज्यामध्ये सगळेजण रोज येत होते, वाचन आमचं होत होतं, आम्ही स्टँडिंग रिहर्सलसुद्धा केल्या, ज्याच्यामुळे कॉन्फिडन्स आला, पात्र शोधण्यात मदत झाली. आणि परेश सरांनी आम्हाला पूर्णपणे सूट दिली होती की तुम्हाला हवं ते तुम्ही करा, कॉन्शियस होऊ नका. आणि ते आम्हाला बरोबर काही कमी जास्त झालं की बरोबर ट्रॅकवरती नेहमी घेऊन यायचं आहे. सो एक नाटकासारखी प्रोसेस झाली असं म्हणता येईल. त्याच्यामुळे जेव्हा आम्ही सेटवरती गेलो तेव्हा सगळ्यांची खूप छान ओळख झाली होती, केमिस्ट्री, बॉन्डिंग सगळं ऑलरेडी होतं. आणि मला वाटतं तेच त्या सीन्समध्ये आणि त्या पात्रांमध्ये सुद्धा सेटवरती उतरलं आणि आणखी खुलून आलं.
वा. मी मी स- अ, एवढंच याच्यामध्ये ऍड करेन, हे सगळं अगदीच योग्य आहे. तर मी एवढंच सांगेन की वर्कशॉपचा आम्हाला खूप फायदा झाला. जसं हे दोघेही जण म्हणाले, त्याचं एक छोटंसं एक सोपं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. पूर्वीची गाणी बघा आपल्याला खूप आवडायची आणि काय का त्याचं मागचं कारण काय होतं, ती गाणी गोड होतीच पण ती ना एका टेकमध्ये व्हायची. त्याच्यामुळे सगळेजण बसून रिहर्सल करायचे, तालमी करायचे त्याचे, आणि त्याच्यामध्ये कधी कदाचित एखादा तबलजी सुद्धा सांगायचा की ही जागा जर आपण अशी घेतली ना तर अजून छान येईल. आणि त्याच्यातून त्या सगळ्यांचं एकमेकांबरोबर असलेलं बॉन्डिंग आणि ते एकमेकांबरोबर असलेली गिव्ह अँड टेक ह्याच्यामुळे ती गाणी आपल्याला आत्ता कितीही टेक्नॉलॉजीवरती आपण गाणी जरी आपण ऐकली किंवा बनवली तरी सुद्धा ती गाणी जास्त गोड वाटतात. सो मला असं वाटतं या सिनेमाच्या बाबतीतही तीच तीच गोष्ट लागू होते की आम्ही जे वर्कशॉप केली ना त्या वर्कशॉपमध्ये आम्हाला कधी कधी ह्याने मला सांगितलं, कधी मी याला सांगितलं, अं, कधी अजून कोणी सांगितलं, परेश सर तर सांगत होते. तर त्याच्यामुळे हे सगळं होता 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 एखादं छान गाण्यासारखं ते जमून आलेलं आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला बघताना अनुभवताना तुम्हाला ते गाणं त्याच्यामध्ये एक ऐकू येईल, एक छान असा आपल्याला आनंद देणारी काहीतरी गोष्ट आपल्या जवळ आलेली आहे याचा तुम्हाला अनुभव होईल. सो हा अनुभव वेगळा आहे, हा घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला चित्रपटगृहामध्येच यावं लागेल.
आता जाता जाता नवीन वर्षामध्ये पहिल्याच दिवशी तुमचा चित्रपट रिलीज होतोय, परेश लोकांनी चांगलंच एक अ, हे आणलेलं आहे, युनिक मूवी आणलेली आहे. काय प्रेक्षकांना तुम्ही काय आव्हान द्याल? नवीन वर्षामध्ये पहिल्याच दिवशी?
बघा, ह्या पहिल्याच दिवशी मराठी चित्रपट पहा. आपण नेहमी म्हणतो की मराठी चित्रपट हा आता चित्रपटगृहातच जाऊन मी पाहणार, पण त्याची सुरुवात कधी होत नाही. तर या वर्षीचा हा संकल्प करा आणि पहिल्याच दिवशी सिनेमा बघायला या.
पहिल्या दिवशी नाही जमला, दुसऱ्या दिवशी या, तिसऱ्या दिवशी या, चौथ्या दिवशी, काही प्रॉब्लेम नाही, पण या आणि मराठी सिनेमा चित्रपटगृहात पाहणार हा संकल्प मात्र तुम्ही सगळ्यांनीच निश्चितपणानं करा. या सिनेमाचं आणखीन एक बलस्थान एक दोन सांगायची झाली तर परेश मोकाशींसारखा लेखक आणि दिग्दर्शक आहे, मयसभासारखी संस्था आहे ज्यांना तीन नॅशनल अवॉर्ड आहेत, त्याच्यामुळे अ, हे प्रोडक्ट चांगलं झालं असेल यात शंकाच नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे नाटक आधी स्वतःला सिद्ध करून झालेलं आहे की मी उत्तमच आहे, याचे साडेपाचशे सहाशे प्रयोग झालेले आहेत. सो त्याच्यामुळे हे नाटक प्रेक्षकांना आवडलं होतं, त्यामुळे नाटकानंही सिद्ध केलेलं आहे आणि आत्ता हा सिनेमा होतोय, त्याच्यामुळे तुमचे पैसे वसूल होण्याचे जास्तीत जास्त इथे अ, गोष्टी आहेत. सो मला असं वाटतं बिनधास्त या, अ, तुमचं वर्ष सुंदर जाण्यासाठी म्हणून तुमच्या वर्षाची जोरदार हास्यमय सुरुवात करण्यासाठी मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हा सिनेमा एक जानेवारीपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये येतोय, तो तिथेच जाऊन पहा.
Thank you.